मम्मी काय करायची आज भाजी?
मी आणलेलं रानात रानात नेलते ते आणले.
काय करायचं चाललंय या?
वांग.
आजीचं चाललंय या कुट करायचं, म्हणजे चहा करायचा.
चहा करायचं बाबा, आता रानात ना आली या.
इथं बघुलं मांडलं या आणि इथं मम्मी वांग टाकलं इथं.
हा.
कसलं तांदूळ आहे बाई?
चांगलंच आहे तर.
पिवळं का पडल्यात ना?
हा,
पिवळं.
मावशीला करायचं आहे भात.
त्यातलं तर चांगलं तांदूळ.
मावशी इंद्रायणी तांदूळ संपलं वय.
सकाळी त्याचाच भात केलाय मी.
मावशे इंद्रायणी तांदूळ संपलं वय.
अरे हाय, पण वरण भातात ही तांदूळ चांगला लागतो.
सुट्टा
असा चिखलाचा नाही म्हणून हा चालवला.
असं नाही, तू चहा प्या घालते का ग?
इंद्रायणी हाय ती, इंद्रायणी नाही, नफीस आहे नफीस.
बासमती.
नक्कीच आहे.
आमची आहे.
हो, वांग चाललंय, शिजाय घालते वांग. दिवस मावालाय, संध्याकाळचा टायमिंग झालाय.
चप्पल घेतली
चहा प्यायचा, मग नंतर न कोंबड्या डालाय जायचं, गुरांना खाया टाकायचं.
नाही यायची.
तर म्हणलं वांग शिजल म्हणून वांग घातलंय शिजायला.
हम्म. आजी तुझं काय चाललंय? आणि
माझा चहा प्यायचा बाबा, मला चहा नाही दुपार घरी चहा प्यायचा ना आता.
चहा प्यायल्याशिवाय आजीचं मन राहत नाही.
हा.
कसला कोराच करायचा? दूध संपलं वय.
हाय की दूध, हाय की दूध आहे का नाही यांच्यात आणतो दूध आबाच्यात.
आता गाई आल्या होतं आमच्यात लई दूध खाया किती पण, नाहीतर आता चहालाच आणायला होतं.
त्या आबांच्यातनं दूध आणतो ते अर्धा लिटरचा.
हा, ह्यांच्यातनंच आणतो आम्ही दूध.
हा
किती पिलं खाल्ली कुत्र्याने?
दोन तीन खाल्ले अहो.
काय झालं माहितीये का?
हा
तीन वाजता बघितली मी, वैरण टाकाय गेलो. अगोदर नाही पिलं वराडली. तीन वाजता गेलो, पाणी पाजा गेलो, पिलं वराडली. मग आज जाऊन बघितलं
नाही लगेच कुत्रे घेऊन जाते कळत.
ते कॅरेट मधनं कॅरेट काढलं, तुटली ती सगळी. आणि ह्या टायमाला परत अं, तिथे गेली का पिलं बसायला, कुत्रे आत गेली ती आणि त्याच्यावर तिनं ते का काम
हा
हा, कुत्रे आत गेली त्यावेळेस तिने खाल्ली.
केलं.
मग ती ती तशीच करती, आत गेलेली पण कळत नाही
हा
अजिबातच नाही.
तिने. आत ती ती अंडी जवळजवळ तीस तीशी अंडी होती त्या वरच्या ह्याच्यात, ती तिने एकूण एक अंड खाल्लं, एक सुद्धा अंड नाही ठेवलं.
हा, टरकाने दिसली मला बी.
हा.
हा असून द्या, बाय बाय.
बाय बाय चालले गप्पा आपल्या.
हम्म.
आल्या तर आबा ती बसले, आबाला म्हणलं चहा प्यायला या म्हणलं आबांना.
चपात्या करायच्या का भाकरी?
भाकरी करायच्या बा, सकाळ चपात्या करायच्या आता.
नजरे पडलं होतं निघालेलं की म्हणलं चहा प्यायला या.
सकाळची आमची सकाळ सकाळची शाळा योगा दिवस आणि ते आहेत ना.
ओके, पण तुम्हाला मग काय करायचंय?
उद्या सगळ्यात मोठा दिवस पण आहे.
आणि मग तुम्ही शाळेत जायचंय की मग काय शिरा करून द्या,
हम्म. सकाळ सकाळ काय सायकल जायचं सोपं आहे काय? तिथं जाऊन परत ना ही करायचं, योगा करायचा. मी जाणार नाही, त्यापेक्षा राहून दे.
शिरा करायचा.
हा.
शिरा केल्यावर नाही जमाय.
लय लवकरची का?
हम्म.
हम्म,
हम्म.
किती या?
सात वाजता.
लवकर उठावं लागणार.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ.
मग लय लवकर सकाळ उठावं लागेल बरं का.
बघ की बाहेरचं वातावरण एकदा
हम्म.
दे इकडं
फिरव.
पाऊस पडून वाटतोय.
दुधाचं.